नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आज बीडमध्ये एक जंगी मोर्चा निघाला, महामोर्चा निघाला आणि या महामोर्चामधून बीडचे सरपंच ज्यांची म्हणजे मसाजोगचे जे सरपंच santoshdeshmukh यांची अत्यंत निर्दयपणे हत्या झाली, त्याचा धिक्कार करण्यात आला. या अगोदर लातूरमध्येही अशा प्रकारची सभाही एक झाली होती आणि आजही ही सभा झाली. आधी मोर्चा निघाला आणि लाखो लोक त्याला हजर होते. जबरदस्त मोर्चा झाला आणि सगळ्या पक्षाचे, सगळ्या जाती पंथाचे लोक तिथे उपस्थित होते. हा केवळ मराठा समाजाचा मोर्चा नव्हता, म्हणजे एका जातीचा मोर्चा आहे असं समजून त्याला नावं ठेवली जातील राजकारणासाठी, अजिबात नाही. अत्यंत शांततापूर्वक अतिशय उत्तम पद्धतीने हा मोर्चा निघाला. त्यानंतर सर्वांची आक्रमक भाषणं झाली आणि मुख्य मागणी काय होती की santoshdeshmukh यांची हत्या झाल्यानंतर विधानसभेमध्ये चर्चा झाली आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आश्वासन दिलं की याबाबत चौकशी करण्यासाठी SIT नेमण्यात येईल. अजूनही SITची स्थापना झालेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे चिंतेचा विषय सगळ्यांचाच होता की महत्त्वाचे आरोपी याच्यामध्ये काही आरोपी पकडण्यात आले, काही जणांवर कारवाई झालेली आहे, काही अवैध धंदे बंद झालेले आहेत, काहीच झालं नाही असं म्हणण्याचं कारण नाही. पण याच्यातले मुख्य आरोपी जे आहेत, संतोष देशमुखांच्या हत्येतले मुख्य आरोपी फरार आहेत आणि यांचा जो sureshdhas जे आमदार भाजपचे, ज्यांनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे, जे भारतीय जनता पक्षाचे म्हणजे सत्ताधारी पक्षाचे असूनसुद्धा लावून धरलेलं आहे, त्यांनी अशी मागणी केलेली आहे की याचा जो आका आहे या सगळ्या गुंडांचा, या टोळीचा, तो वाल्मीक कराड आहे. अप्रत्यक्षपणे ते म्हणतात वाल्मीक कराड आहे आणि वाल्मीक कराडचा आका म्हणजे त्याचा बॉस कोण आहे किंवा त्याचा त्राता किंवा तारणहार कोण आहे, तर dhananjaymunde आहेत. आणि dhananjaymunde हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत, त्यांची हकालपट्टी करावी, त्यांना हाकलून लावावं मंत्रिमंडळातनं, अशी मागणी आहे सगळ्यांची. एवढंच नव्हे तर काही जणांनी तर pankajamunde यांनाही काढून टाकावं असंही म्हटलेलं आहे. ही प्रमुख मागणी सगळ्यांची आहे. आणि पोलीस तपासाबाबत धनंजय देशमुख जे santoshdeshmukh ज्यांची हत्या झाली त्यांचे बंधू आहेत, ते कळकळीने विनंती करत आहेत की या जे आरोपी आहेत, महत्त्वाचे आरोपी, ते फरार कसे झाले आणि कुठे आहे वाल्मीक कराड, तुम्हाला माहिती कसा नाही? वाल्मीक कराडच्या घरी साधं पोलीस पथकही गेलं नाही, हा काय प्रकार आहे? SP तुम्ही बदलले, काही जणांवरती, काही जणांना अटका झाल्या, पण मुख्य आरोपी जे आहेत ते कुठे आहेत आणि वाल्मीक कराड कुठे मुख्य म्हणजे, आणि वाल्मीक कराडवरती खंडणीखोरीचा आरोप आहे त्याच्यावर. आणि मुख्य लक्षात घेतलं पाहिजे की JitendraAwhad यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी आजच्या भाषणामध्ये सांगितल्या. ते असं म्हणाले की जसं परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी ज्याची हत्या झाली म्हणजे पोलिसांच्या कोठडीत नाही, न्यायालयीन कोठडीत त्याची हत्या झाली, ही अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये धक्कादायक गोष्ट आहे. न्यायालयीन कोठडीत अशा प्रकारच्या गोष्टी घडत नाहीत. पोलीस कोठडीमध्ये संशयास मारून थर्ड डिग्री देऊन मारतात, ठार मारल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत, पण न्यायालयीन कोठडीमध्ये सुद्धा जर असं होत असेल तर अत्यंत गंभीर गोष्ट आहे. JitendraAwhad यांनी हे स्पष्टपणे सांगितलं. आणि दुसरं, JitendraAwhad असं म्हणाले या सगळ्या प्रकरणामध्ये की ते म्हणाले की ज्या काही जणांनी तक्रारी केल्या आणि SP म्हणतात, तिथले जे नवीन SP सुद्धा म्हणतात की आमच्याकडे तक्रारी केल्या तर त्यांच्यावरती इतक्या केसेस लावल्या जातात. आजचे SP असतील किंवा अगोदरचे SP असतील किंवा अन्य अधिकारी असतील की यांना सतत चकरा मारायला लागतात पोलीस ठाण्याच्या आणि न्यायालयाच्या, इतक्या केसेस हा वाल्मीक कराड लावतो. JitendraAwhad यांनी हे सांगितलं. हे अतिशय महत्त्वाची माहिती त्यांनी सांगितली. आज मी तुम्हाला सांगतो, आजच्या महामोर्चामध्ये जसे भारतीय जनता पक्षाचे sureshdhas, Abhimanyu Pawar किंवा या मोर्चाच्या मधल्या ज्या मागण्या आहेत त्याला सपोर्ट दिला होता तो शिवसेना शिंदे सेनेचे खासदार प्रतापराव जाधव, त्यांनीही याला पाठिंबा दिला मोर्चाच्या मागणीला. याखेरीज म्हणजे शरद पवार गटाचे JitendraAwhad होते, अन्य काही खासदार होते, बजरंग सोनवणे खासदार होते शरद पवार गटाचे, उद्धव ठाकरे गटाचेही काही नेते तिथे होते, सगळ्या पक्षाचे, प्रकाश सोळंके अजितदादा गटाचे, ते प्रकाश सोळंके म्हणाले मी अजितदादांना फोन करून सांगितलं की अतिशय लोक एजिटेटेड आहे, कारवाई करा तुम्ही, वाल्मीक कराडवर करा, धनंजय मुंडेंच्या बाबत तुम्ही निर्णय घ्या, पण काही होत नाही आहे असं त्यांच्याच पक्षाचे प्रकाश सोळंके म्हणतात. आता याच्यामधून आणि आज मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा सांगितलं, अत्यंत आक्रमक होऊन त्यांनी सांगितलं, त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या, टीका केली. संभाजीराजे माजी खासदार त्यांनीही सांगितलं की पालकमंत्री तुम्ही याचा जर धनंजय मुंडे नाश करणार असाल बीडचे पालकमंत्री, तर बीड जिल्ह्याचं कठीण आहे आणि मग अशावेळी त्यांच्या बीड जिल्ह्याचं पालकत्व म्हणजे बीड जिल्ह्यामधल्या नागरिकांचं संरक्षण करण्याचं काम मी स्वतः म्हणजे माझी संघटना करेल.
मनोज जरांगेंनी सुद्धा सरकारला इशारा दिला की ताबडतोब या काही गोष्टी झाल्या नाहीत तर मात्र त्याची किंमत मोजावी लागेल. आता सगळ्यात यामध्ये अनेक प्रश्न आहेत. जसं बजरंग सोनावणे म्हणाले खासदार की या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांनी अनेक गोष्टी केल्या आहेत आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांनी म्हणजे लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल त्यांचा वरदहस्त होता किंवा त्यांच्या आशीर्वादाने बोगस मतदान झाल्याचा आरोप केला त्यांनी बजरंग सोनावणेंनी. म्हणजे दुसरं तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बीडचे एक माजी कलेक्टर त्यांनी मध्यंतरी एका ठिकाणी मुलाखत देऊन सांगितलं की रंजन मुखर्जी हे पूर्वी कलेक्टर होते बीडचे आणि ते बेपत्ता झाले, ते पत्ताच लागले नाही त्यांचा. ही किती गंभीर गोष्ट, मी बीड जिल्ह्यामध्ये चाललंय काय असा प्रश्न निर्माण व्हावा अशी स्थिती आहे. नंतर सुरेश धस जे अत्यंत आक्रमकपणे बोलत आहेत, तुफान हल्ला चढवत आहेत, त्यांनी सांगितलं की परळीमध्ये जो जिल्ह्याचा सगळा 70% निधी परळीचा खर्च करतायत धनंजय मुंडे. आणि धनंजय मुंडे हे अनेकांनी सांगितलं, सुरेश धस यांनी विशेष सांगितलं, त्यांनी महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या की गायरान जमिनी आहे, 1400-1400 एकर गायरान जमिनी ढापल्या जातात, स्मशानभूमीची जमीन ढापली गेली. नंतर जो केंद्र सरकारचा निधी जो आहे एका स्कीममधले सबसिडी मिळते हार्वेस्टर घ्यायला, त्याच्यामध्ये सुद्धा कमिशन लाटलं जातं, त्यामध्ये लाखो रुपये हडप केले जातात. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये खून पडत आहेत, त्याची काही चौकशी होत नाही आहे. खंडणीखोरीचं थैमान आहे बीडमध्ये. असे नंतर असे अनेक आरोप म्हणजे त्यांनी केले की अवैध धंदे आहेत तिथे. नंतर त्यांनी असं सांगितलं की आपल्याच जमिनीमध्ये म्हणजे धनंजय मुंडेंनी 40-40 कोटींचे बंधारे बांधून घेतले, म्हणजे हे सरकारी पैशांनी काय काय चालेल असे अनेक आरोप त्यांनी केले. आता सुरेश धस जे म्हणाले, जितेंद्र आव्हाडांनी आरोप केले, सगळ्यांचं म्हणणं आहे की धनंजय मुंडेंना पहिला हकला, कारण नाहीतर चौकशी होणार नाही. पहिलीच गोष्ट अशी आहे की परिस्थितीजन्य पुरावे जे आहेत ते आता नष्ट केले जाण्याची शक्यता, कुठे शस्त्र काही मिळाले का, SIT नेमली गेली का, काही साक्षीदार तुम्ही उभे केलेत का, अजून काहीही म्हणजे काही दिलासा मिळावा संतोष देशमुखांच्या कुटुंबाला अशी एकही गोष्ट झालेली नाही. anjalidamania यांनी तर आरोप केला आहे की त्यांना एक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की जे जे गुंड आहेत ज्यांच्यावरती संतोष देशमुखांच्या हत्येचा आरोप आहे त्यापैकी तिघा जणांची हत्या झाली असं त्यांना कोणीतरी फोन करून सांगितलं आणि त्यांनी SPला हे सांगितलं. तर आता याच्यावरती हे संजय शिरसाट जे मंत्री झाले आता, ते म्हणाले की कोणी काही बोलते वगैरे. अरे कोणी काही बोलत नाही. अंजली दमानिया यांनी आणि ते म्हणाले की शिरसाट म्हणाले की पोलिसांना सांगावे, नीट ऐका ना काय म्हणताय दमानिया ताई. त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं आहे की मी हे रेकॉर्ड केले, ते रेकॉर्डिंग सगळं पाठवलेलं आहे, SPनाच पाठवले आहे आणि जर तिघा जणांची हत्या ज्या फरार जे आहेत त्यांची झाली असेल तर गंभीर गोष्ट आहे. त्या म्हणाले नाही झाली आहे म्हणून. पण संजय शिरसाट काय म्हणतात बघा, सुरेश धस यांनी जे गंभीर आरोप धनंजय मुंडे, वाल्मीक कराड यांच्या लिंकवरती केलेले आहेत, यांच्या काय लागेबांधे आहेत त्याच्यावरती केलेले आहेत की वाल्मीक कराड हा बीडचा अनधिकृत पालकमंत्रीच आहे. पालकमंत्री 4 वर्ष गेले धनंजय मुंडे आहेत, म्हणजे महाविकास आघाडीत असताना किंवा इथे असताना कृषीमंत्री ते राहिलेले आहेत आणि अनधिकृत कृषीमंत्री म्हणजे सगळी कामं, सगळी आदेश देण्याचं काम वाल्मीक कराडच करतोय त्यांच्या वतीने, कारण तो त्यांचा अत्यंत जवळचा साथीदार आहे आणि तो अधिकाऱ्यांना आदेश देतो, हे करा ते करा, याची बदली करा त्याची बदली करा, याच्यावर कारवाई करा, याच्यावरती अमुक कलम लावा, याच्यावरती गुन्हा नोंदवा, याच्यामागे तपास यंत्रणा लावा. हे सगळं काम जे आहे ते वाल्मीक कराड करतो असा आरोप सगळ्यांनी केलेला आहे. आणि वाल्मीक कराड हा धनंजय मुंडे यांचा माणूस आहे हे स्वतः पंकजा मुंडे यांनी जाहीर सभेतच सांगितलेलं आहे, त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. आणि आता तो दिसत नाही, पत्ता नाही. आता जो धनंजय मुंडेचा इतका जवळचा साथीदार तो कुठे लपला आहे हे धनंजय मुंडेंना माहिती नाही. आणि हे सगळं प्रकरण झालं असताना धनंजय मुंडेंना घेतलं नाही मंत्रिमंडळात तर महाराष्ट्राचं काहीतरी फार वाटोळ होणार असं अजितदादांना वाटत होतं का? कारण अजितदादांनी त्याचं नाव दिलं होतं. देवेंद्र फडणवीस यांचे तर दोस्तच आहेत धनंजय मुंडे, कारण धनंजय मुंडे यांच्या माध्यमातूनच ते गोपीनाथ मुंडे यांच्या अधिक जवळ गेले, विश्वास निर्माण झाला दोघांमध्ये आणि तेव्हापासूनची त्यांची दोस्ती आहे धनंजय मुंडेची. पंकजा मुंडेंच्या विरोधातली ज्या फायली आहेत, चिक्कीची असतील किंवा अन्य काही प्रकरणं, ती मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री 2014 ते 19 या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांच्याच कार्यालयातील लोकांनी ह्या फायली धनंजय मुंडेंना दिल्या आणि धनंजय मुंडेंनी पंकजाताईंवर आरोप करायला सुरुवात केली असं बोललं जातं. आता दोघं एकत्र आलेले आहेत, पण पंकजाताई आज सुरेश धसांनी सांगितलं, पुन्हा सांगितलं की एअरपोर्टवरनं त्या उतरल्या आणि उतरल्यानंतर त्यांना म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीसाठच्या कार्यक्रमात जायचं होतं, पण जाता जाता त्यांना तिथे जाता आलं असतं संतोष देशमुखच्या कुटुंबियांना, त्या गेल्या नाहीत. आता असं सांगण्यात येतं आहे की त्यांनी फोन केला होता, येऊ नका म्हणून त्यांना सांगण्यात आलं. पण हे धाडस करायला पाहिजे होतं. अजितदादांनी जर ते धाडस केलं तिथे जाण्याचं, तर तुम्ही का नाही केलं ते धाडस पंकजाताईंनी?
आणि एरवी सतत बोलणाऱ्या पंकजाताई आत्ता गप्प काय आहेत? सांगितलं त्यांनी की याची चौकशी करायला पाहिजे वगैरे, ते ठीक आहे, त्याला काही अर्थ नाही अशा बोलण्याला. तुमच्या कृतीमधून तुमचा ठामपणा सिद्ध होतो, तुमचा निर्धार सिद्ध होतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे अत्यंत महत्त्वाचं गंभीर प्रकरण आहे संतोष देशमुखांची हत्या होणं, जरी मी OBC आहेत असं पंकजा ताई OBC आहेत आणि हे संतोष देशमुख मराठा आहे, पण याचा मराठा OBC काही प्रश्न नाही. कोणाचाही खून झाला तर त्याची जात पात धर्म आपण बघत नाही, बघायची गरज नाही. मग अशा वेळी आजच्या मोर्चामध्ये सामील झालं काय हरकत होती पंकजाताईंना? ते सामील झाले नाही. धनंजय मुंडेंना का नाही आले तुम्ही धनंजय मुंडे तिथे? याचा अर्थ तुम्ही घाबरलेला आहात. आणि मी तुम्हाला सांगतो की जे देवेंद्र फडणवीसांनी मध्यंतरी सचिवांची, वेगवेगळ्या विभागांच्या सचिवांची बैठक घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की काही गैरव्यवहार चालत आहेत मंत्रालयामध्ये, पण मला सगळ्या गोष्टीची माहिती आहे, तेव्हा तुम्ही सांभाळून काम करा. म्हणजे थोडक्यामध्ये भ्रष्टाचार करू नका. देवेंद्र फडणवीसांना सगळी माहिती मिळते. मग वाल्मीक कराडचे काय उपद्व्याप चालू होते आणि धनंजय मुंडेंचे त्यांचे काय संबंध होते याची तुम्हाला काहीच कल्पना नव्हती, आणि तरीसुद्धा तुम्ही धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतलं. पण मनसुख हिरेन प्रकरण असेल हे तुम्ही लावून धरलं देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षनेते म्हणून, त्याच्याबद्दल त्यांना सगळी इत्थंभूत माहिती होती जी गृहमंत्र्यांना नव्हती तत्कालीन. नंतर वसुली कशी गेली जाते महाविकास आघाडी सरकारमध्ये असे आरोप करत होते देवेंद्र फडणवीस, ती सगळी माहिती तुम्हाला मिळत होती. महानगरपालिकेमध्ये मुंबईच्या करोना काळात काय भ्रष्टाचार चालू होतं हे सगळे तुम्हाला माहिती होतं, पण हे तुम्हाला कसं माहीत नव्हतं? मग हा वाल्मीक कराड कोण आहे, त्याच्या काय लिंक्स आहेत याची तुम्हाला काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस हे जे बोलतायत त्यांच्या शब्दावरती, आक्रमकतेवरती विश्वास ठेवायचं कारण नाही. आणि तुम्ही म्हणता की तिथे जे जातात भेटीला ते पर्यटन म्हणून जाणं चुकीचं आहे. म्हणजे राहुल गांधी सोमनाथ सूर्यवंशीला भेटायला गेले तर ते पर्यटन, अजितदादा संतोष देशमुखला गेले तर ते पर्यटन का नाही? ते का नाही पर्यटन? आणि तुम्ही तुमचे लोक नेते जेव्हा ठिकठिकाणी काही लोक बळी पडतात पुरामध्ये, अत्याचाराच्या वेळी, तेव्हा तुम्ही जाता तेव्हा ते पर्यटन नाही, तेव्हा तो कामाचा भाग. आणि बाकीचे कोणी विरोधातले नेते गेले तर ते पर्यटन. ही अतिशय ज्या प्रकारे फडणवीस बोलतात ते अतिशय चुकीची गोष्ट आहे, संतापजनक गोष्ट आहे खरं म्हणजे. ही पूर्ण मोदी स्टाईल आहे त्यांची, मोदींची कॉपी करतायत ते. विरोधकांची टिंगल करणं, टवाळी करणं, त्यांच्या नालस्ती करणं, त्यांच्यावरती चिखलफेक करणं, त्यांच्यावर वाटेल ते आरोप करणं.
आणि आपल्यावरती टीका झाली तर मात्र व्हिक्टीमहूडचं कार्ड खेळ, म्हणजे आपण बळी पडलो असं दाखवलं. म्हणजे विरोधी पक्षनेते असताना मला अटक करण्याचं कसं षडयंत्र असं गेलं होतं हे मात्र बोंब मारून सांगायचं. हाही देवेंद्र फडणवीस यांची पद्धत. आता हा वाल्मीक कराड का मिळत नाही? तो काही दाऊद आहे का की पाकिस्तानात किंवा दुबईत कुठे लपलेला आहे? किंवा 9/11 जे अनेक दहशतवादी कुठे कुठे लपलेले होते किंवा लादेन लपला होता पाकिस्तानमध्ये, असं आहे का? हा कुठे आहे कराड? महाराष्ट्राच्या पोलिसांना शोधता येत नाही आणि शोधता येत नाही, महाराष्ट्रातले पोलीस शोधू शकतात पोलीस, पण वरनं काय आदेश येतो याच्यावरती सगळं अवलंबून असतं, हे आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न होणार, 100% प्रयत्न होणार. वाल्मीक कराडला वाटलं तर अटक करतील उद्या किंवा आणखीन काही आरोपींना अटक करून मग त्यांना जामीन, लगेच जामीन मिळेल त्यांना. हा आपल्याकडचा इतिहास आहे. आता याच्यामध्ये याला कुठलाही जातीय रंग कसा नाही, तर जो वॉचमन होता, ज्या वॉचमनवरती हल्ला झाला होता, धमक्या देण्यात आल्या त्याला, त्या पवन ऊर्जा कंपनीतला, त्याला वाचवण्यासाठी तो बौद्ध, त्याला त्याच्या मदतीला धावून कोण गेलं? मराठा समाजातला santoshdeshmukh हा सरपंच धावून गेले आणि हे समाजसेवक होते. त्यांची कन्या वैभवी, तिचा गळा दाटून आला होता आज. याच्या अगोदर सुद्धा एका सभेमध्ये दाटून आला होता. ती म्हणाली की माझे वडील समाजसेवक होते, त्यांचं बलिदान वाया जाऊन देऊ नका. आता आम्ही पोरके झालेलो आहोत, निदान अन्य कोणाच्यावरती अशी वेळ येऊ नये म्हणून सगळ्यांनी संघटितपणे मदत केली पाहिजे. आणि आज वैभवी म्हणजे संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी लोक मदत करतायत. प्रकाश सोळंकेंनी सांगितलं की 40 लाख रुपये जमा झालेत माजलगाव मतदारसंघातून आणि ठिकठिकाणाहून अशी रक्कम जमा होऊन त्यांना उभं करण्याची आवश्यकता आहे त्या संपूर्ण कुटुंबाला. पण यामधून वेगळ्याच दिशेने वेगळेच मुद्दे उपस्थित करून याला फाटे फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. उदाहरणार्थ JitendraAwhadांनी कोणाला तरी ट्विट केलं आणि सांगितलं की ही सगळी माहिती जमा करा, तर ते ट्विट घेऊन ते पोलिसांना पाठवायचं की जणू ते काहीतरी राजकारण करतायत, जणू काहीतरी देशद्रोह आव्हाड जणू काही करतायत, असं करून रुपाली ठोंबरे ज्या अजितदादा गटाच्या नेत्या आहेत पुण्यातल्या, अशा त्यांनी लगेच सांगितलं की आव्हाड साहेबांनी हे ट्विट काय केलं तुम्ही सांगा, हे तुमच्या कोणातरी सहकार्याला असं ट्विट करून माहिती जमा करायला सांगितली, तर हे खरं आहे की नाही आणि याचं उत्तर द्या. मग आव्हाडांनी उत्तर दिलं की मी त्याच्यावरती बोलेन. म्हणजे आव्हाड जे आता भक्कमपणे, आव्हाड काय म्हणाले, मी वंजारी आहे पण या मराठा समाजाच्या संतोष देशमुखच्या कुटुंबियांच्या मागे मी उभा आहे आणि उभा राहणार आहे, तर आव्हाडांनाच टार्गेट करायचं. किंवा सुरेश धस यांनी चूक केली 100%, प्राजक्ता माळी या संबंधी ज्या प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं, माझ्या मते त्यांनी माफी मागून टाकावी, त्यांचं चुकलं आहे, त्यांची जीभ घसरलेली आहे. प्राजक्ता माळींनी आज पत्रकार परिषद घेऊन याचा धिक्कार केला आणि तो योग्य आहे, पण तो मूळ प्रश्न नाही आहे. सुरेश धस यांनी हे माफी मागितली तर मूळ प्रश्न मुद्द्याकडे जाईल. हे लोक भाजप किंवा महायुतीची स्ट्रॅटेजी अशी असते की मूळ प्रश्नाकडून लक्ष दुसरीकडे भरकटवायचं आणि जे जे महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करतात, आरोप करतात त्यांनाच टार्गेट करायचं. मग सुरेश धसांना टार्गेट होतील ते त्यांच्याच चुकीमुळे, पण जितेंद्र आव्हाडांची काही चूक नाही, पण त्यांना त्याच्यात टार्गेट करायचं. मग अमेय खोपकर जे मनसे ते अचानक जागे होऊन प्राजक्ता माळींच्या मागे त्यांनी प्रमुख बाईट द्यायचे. संतोष देशमुखची हत्या हा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्राजक्ता माळी यांना टार्गेट, यांच्यावर टीका करणं अश्लाघ्यच आहे, चुकीचंच आहे. पण मनसेने, अमेय खोपकर जाऊ दे, ते सिनेमा वगैरे त्याच्यावरती बोलते, मनसेने याच्यासंबंधी संतोष देशमुखांसंबंधी मनसेची काय भूमिका आहे, मनसेनी काही भूमिका घेतली का त्याच्याबद्दल? ते न घेता प्राजक्ता माळी हा एकच विषय घेऊन बसायचा. याच्यावरनं मनसे हा पक्ष त्याची काय व्हिजन आहे एकूण महाराष्ट्राच्या ज्या अशा ग्रामीण भागातल्या हत्यासत्रांबद्दल त्यांना काय वाटतं, त्या अन्यायाविरुद्ध ते उभे राहतात की नाही, हा प्रश्न आहे ना मुळात, तो मूळ प्रश्न आहे. प्राजक्ता माळी किंवा जितेंद्र आव्हाडांनी काय ट्विट केलं हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, हे मुद्दे वेगळे आहेत. प्राजक्ता माळींच्या वर सुरेश धस यांनी केलेल्या टीकेचा मी पुन्हा स्पष्ट शब्दात निषेध करतो. आणि आज उत्तम पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि ज्या प्रकारे स्त्री कलावंतांवरती अन्याय केला जातो ते वेशीवर टांगला, ज्या पद्धतीने बोललं जातं एकूणच कलावंतांबद्दल, ती प्राजक्ता माळी म्हणाल्या की पुरुष कलावंतसुद्धा अशा इव्हेंटला गेले त्याबद्दल का बोलत नाही, हा प्रश्न आहे. म्हणून माझं म्हणणं असेल की अशा प्रकारची भाषा कोणी करू नये, त्याच्यामुळे ते भाषा करणं चुकीचंच आहे, पण मूळ मुद्द्यापासून लक्ष दुसरीकडे जातं. आता दुसरी गोष्ट अशी आहे की एक मनोज जरांगेंनी काय सांगितलं की आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांना पाठीशी जे घालतात त्यांना पश्चाताप होईल. उघड उघड इशारा त्यांनी दिलेला आहे फडणवीसांना.
किंवा अजितदादांना. मी तुम्हाला सांगतो की मालवणमध्ये जेव्हा शिव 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 छत्रपतींचा पुतळा पडला तेव्हा जे शिल्पकार आणि जे सगळे त्यांनी ते सगळं उभारण्याचं काम केलं होतं ते फरार झाले. बदलापूरचे आरोपी फरार झाले आणि आता हा वाल्मीक कराड फरार झालेला आहे. गृहमंत्री कोण होतं आधी आणि आज devendrafadnavis होते. त्यामुळे हे सगळं संशयास्पद आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे मनोज जरांगेंनी ठामपणे सांगितलं की मराठ्यांना संपवायला निघणारे मंत्री सांभाळणार असाल किंवा जातीयवादी मंत्र्यांना पोसत असतील तर दंडुके घ्यावे लागतील. स्पष्टपणे धनंजय मुंडेंना हाकला अशीच मागणी त्यांनी केली. आणि मी तुम्हाला सांगतो की हे वाल्मीक कराड हा वाले आहे असं थेटपणे आव्हाड म्हणाले. वाले आहे तो, तो कुठे वाल्मिकी आहे? त्यांनी जे रामायण आधुनिक कलियुगाचं रामायण लिहिलं ते कसलं रामायण लिहिलं आहे? ते गुन्हेगारीचं, गुंडगिरीचं, दहशतीचं रामायण आहे ते. रामायण म्हणजे अवतरणात का रामायण आहे का मारायण आहे ते, हाही प्रश्न आहे. तेव्हा हा वाल्मिक जो आहे तो अधिकाऱ्यांना आदेश देऊन कामं करून घेतो. कोण आहे तो? माजी काय नगराध्यक्ष होता. यांचं सगळं जनसंपर्काचं काम हे सगळं धनंजय मुंडेंचं तिकडच्या मतदारसंघातलं सगळं काम तो करत होता. मला असंही वाटलं की इतके दिवसभर वाळूचे आणि राखेचे ट्रक्सचे बेकायदेशीर उपसा करणं, कुठलीही फी न भरणं, सरकारचं महसुली नुकसान करणं, पर्यावरणाची वाट लावणं, हे इतके डोळ्यादेखत जर चालू होतं गेली काही वर्ष, काही तर उद्योग 2002 पासून चालू होते असं सुरेश धस म्हणाले. माझं म्हणणं की ते असतील किंवा बाकीच्या लोकांनी काय डोळ्यावर पट्टी घातली होती का? का आवाज उठवला नाही याच्यावर? आता सुरेश धस आवाज उठवतात, चांगली गोष्ट आहे, पण हे मूकपणाने इतके वर्ष यांचे उद्योग तर चालू असतील अनेक, वाल्मीक कराड असेल किंवा जे टग्यांचे, ते इतके वर्ष बिनधास्तपणे बीडचा बिहार झाला आहे असं म्हणण्यापर्यंत मजल जाईपर्यंत हे लोक थांबले कसे, हा खरा प्रश्न आहे. आता अजितदादांना सुद्धा याबद्दलच्या अनेक प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, कारण अजितदादा याबद्दल फारसं काही बोलत नाही आहेत, हे आपण लक्षात घ्या. अजितदादा आणि आज इतर अनेक नेते यासंबंधी ठाम भूमिका घेत आहेत. बीडमधला भ्रष्टाचार, घटनाबाह्य सत्ता केंद्र वाल्मीक कराडसारखं, पोलिसांवरती दबाव टाकणं, पोलिसांचा भ्रष्टाचार, प्रशासकीय अधिकाऱ्यांवर दबाव टाकणं, त्यांचा भ्रष्टाचार आणि त्यांचा आणि राजकारण्यांची साखळी, हे सगळं तिथलं काही संशयास्पद खून, खंडण्या, हे सगळं तिथे कायद्याचं राज्य आहे की नाही असा प्रश्न असावा अशी स्थिती आहे. स्वतः मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी हे मान्य केले. मग वरवरची कारवाई न करता काही जणांना अटक करायची, काही अवैध धंदे बंद करायचे, आत्ता बंद करतील, पुन्हा चालू होतील ते, मी तुम्हाला सांगू, आजपर्यंत असंच होत आलेलं आहे. त्यामुळे ही संपूर्ण सिस्टीम तिकडची बदलल्याशिवाय, संपूर्ण व्यवस्था बदलल्याशिवाय आणि या आजच्या महामोर्चाची आणि संतोष देशमुख यांचे कुटुंबीय, आणि हे आजचं सगळं महामोर्चा म्हणजे महाकुटुंबच होतं त्यांचं, सगळेजण एकत्र होते, जात पात धर्मभेद, मुसलमानसुद्धा काही आमदार होते, काही नेते होते, तेव्हा त्याचा काही प्रश्न नाही. तेव्हा जातीपातीचं काही युद्ध चालू आहे असं चित्र निर्माण करून, भ्रामक चित्र तयार करून, वेगळेच मुद्दे उपस्थित करून लक्ष भरकटवण्याचं कारण नाही, जे भारतीय जनता पक्षाचं नेहमीचं तंत्र असतं. आज महायुतीमध्ये एक तर महायुती सरकार स्थापन व्हायला वेळ लागला, खाते वाटपाला वेळ लागला आणि अजून अनेकांनी मंत्र्यांनी कारभारसुद्धा हाती घेतला नाही आणि त्यात बीडसारखी अशी प्रकरणं होत आहेत, सोमनाथ सूर्यवंशीसारखं परभणीत सारखं प्रकरण होते. महाराष्ट्रामध्ये कायदा नावाची चीज आहे की नाही असा प्रश्न निर्माण व्हावा अशी ही स्थिती आहे. तेव्हा devendrafadnavis यांनी या महामोर्चाची गंभीर दखल घ्यावी आणि dhananjaymunde यांना मंत्रिमंडळातनं हद्दपार करावं आणि केवळ त्यामुळे हे फक्त राजकीय ही कारवाई करून चालणार नाही, उपाय करून चालणार नाही. त्यांचं वरपासून खालपर्यंत जे सगळी साखळी होती, जी गुंडगिरीची असेल, दहशतीची असेल, ती सगळी साखळी तोडून टाकली पाहिजे, पूर्णपणे नेस्तनाबूत केली पाहिजे आणि ही दादागिरी चालणार नाही, खपून घेतली जाणार नाही असा मेसेज, कडक मेसेज दिला गेला पाहिजे. जोपर्यंत हा मेसेज दिला जात नाही, जोपर्यंत बीडमधली संपूर्ण व्यवस्था बदलली जात नाही आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित होत नाही, तोपर्यंत म्हणजे संतोष देशमुखांचं कुटुंबच नाही, त्यांच्या मागे जे उभे लोक आहेत ते स्वस्थ बसणार नाही. माझ्यासारखे लोक याबद्दल आवाज उठवतच राहतील. आत्ता इथेच थांबतो, पण Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा एवढं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.